गृहमंत्री पद हे दुसऱ्या पक्षाला देऊन चूक केली असं विधान संजय राऊतांनी केलेलं आहे. गृहमंत्रीपद उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहिजे होतं, गृहमंत्रीपद उद्धव ठाकरे यांच्याकडे असतं तर सरकार पडलं नसतं असंही राऊतांनी म्हटलेलं आहे. तर उद्धव ठाकरे यांनी गृहमंत्रीपद दुसऱ्या पक्षाला देऊन चूक करू नये असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं होतं, असा दावा सुद्धा संजय राऊतांनी केलेला आहे.
दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे, पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्याजवळ ठेवतो, देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे. तर जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये, आमचं तेच म्हणणं होतं. आणि गृह खाती गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात जे संवेदनशील विषय होते त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं, आता पडलं नसतं.
आणि या संदर्भात आपण अधिक चर्चा करणार आहोत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते
गोष्ट संजय राऊत साहेबांचं मी वक्तव्य पाहिलं. कुठल्या पक्षाने कुठली खाती घ्यायची हा निर्णय दोन हजार एकोणीस मध्ये झाला होता. त्याच्या आधी नव्याण्णव पासून आम्ही Congress पक्षाच्या सोबत आम्ही सरकारमध्ये होतो. त्यावेळेला गृह खातं आमच्याकडे राष्ट्रवादीकडे होते, Congress पक्षाकडे मुख्यमंत्री पद होतं. तेव्हा कुठले आमदार पळाले नव्हते, किंबहुना कोणीही आमदार आमचे फोडून पळवण्याची हिंमत देखील केली नाही. आणि जरी गृहमंत्री पद दुसऱ्या एका पक्षाकडे असलं तर राज्याचं मुख्यमंत्रीपद तुमच्याकडे आहे. जी ब्रीफिंग गृहमंत्र्याला होते त्याच्यापेक्षा अधिकची ब्रीफिंग राज्याच्या मुख्यमंत्र्याला दैनंदिन होत असते. त्याच्यामध्ये पोलीस महासंचालक असतात, त्याच्यामध्ये गुप्तचर विभागाचे जे प्रमुख राज्याचे असतात, एस I डीचे प्रमुख ज्यांना म्हणतो, mumbai पोलीस आयुक्त असतात आणि इतरही वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे ज्या काय माहिती रोज मुख्यमंत्र्यांना द्यावी लागते ती माहिती रोज मुख्यमंत्र्यांना दिली जाते. त्याच्यामुळे असं म्हणणं मला माहित नाही आज संजय राऊत साहेबांनी असं वक्तव्य का केलं, तशी आवश्यकता नव्हती. आणि अशा पद्धतीचं वक्तव्य म्हणजे भाजपने त्यांना सांगावं की गृहमंत्रीपद तुमच्याकडे ठेवा, ज्या पक्षाने तुमचे आमदार फोडले, आता आम्ही असं म्हणावं का की तेव्हा तुमचे आमदार फोडले तेव्हा तुम्ही का त्यांना घ्यायला गेला नाही, का तुम्ही सुरतला अडवलं नाही, असं आम्ही म्हणणं योग्य नाही. त्याच्यामुळे त्यांनी पण देखील असं वक्तव्य करायला नको पाहिजे असं मला वाटतं.
अगदी तपासेजी, पण आपण पाहिलं की जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली आणि शिंदेसोबत काही आमदार गेले त्यावेळेला ते दुसऱ्या राज्यामध्ये जात असताना त्याची माहिती यांना मिळालेली नाहीये असा सुद्धा कुठून तरी एक सूर अडवला जातोय. तर मग गृहमंत्रीपद हे त्यावेळेला राष्ट्रवादीकडे होतं, मात्र ती माहिती शिवसेनेला मुख्यमंत्र्यांना दिली गेली नव्हती असा सुद्धा कुठून तरी संकेत ते देत आहेत असं वाटत नाही का?
असं होऊ शकत नाही. राज्याच्या मुख्यमंत्री एवढे राज्य राज्यातले चाळीस आमदार एकाएक पालकमंत्र्यांच्या म्हणजे त्यांच्या दोन नंबरच्या नेत्यांच्याकडनं मेजवानी केल्यानंतर बाहेर चालले आहेत आणि ह्याची माहिती सन्माननीय मुख्यमंत्र्यांना मिळत नाही असं होऊ शकत नाही. माझ्या माहितीप्रमाणे दोन तीन दिवस म्हणजे ही घटना घडायच्या दोन तीन दिवस आधीच राज्याच्या वेगवेगळ्या विभागांनी सन्माननीय मुख्यमंत्री तत्कालीन उद्धवसाहेब ठाकरे यांना संकेत दिले होते की तुमच्या पक्षामध्ये काहीतरी बंडाळी, काहीतरी गडबड होण्याची शक्यता आहे. त्याच्यावर त्यांनी गांभीर्य किती गांभीर्य घेतलं हे मी सांगू शकत नाही, Sanjay Rautच त्याच्यावर सांगू शकतील, परंतु अशा पद्धतीचं वक्तव्य करून काही उपयोग नाही आता.
अगदी महेशजी, आपण पाहिलेलं आहे की आता Sanjay Raut जेव्हा बोलत होते तेव्हा त्यांनी कुठेतरी फडणवीसांचा सुद्धा रेफरन्स दिलेला आहे. फडणवीसांशी आम्ही चर्चा करताना असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तर Mahesh Tapase हे आपल्यासोबत होते, त्यांनी आपल्याशी संवाद साधलेला आहे. धन्यवाद आपण आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
Zee चोवीस तास.